श्री स्वामी समर्थ. अध्याय चोवीसावा. ती त्रिविक्रम भारती. श्री गणेशाय नम. सिद्ध म्हणाला, नामधारका, कुमसी गावचा त्रिविक्र त्रिविक्रम महामुनी हा आपली दांभिक संन्यासी म्हणून लोकांमध्ये निंदा करतो आहे हे श्री गुरु नृसिंह सरस्वती जाणले होते. वेदज्ञ त्रिविक्रमाकडून नकळत साधुनिंदेचे पाप घडले होते. म्हणून त्याला प्रत्यक्ष भेटून त्याचा गैरसमज दूर करावा असा हेतू मनात धरून त्यांनी स्वतःच तेथे जाण्याचे ठरविले. राजाने त्यांच्या प्रवासाची तयारी केली. पालखी सजविली. अश्व गज शृंगारले. दळभार सिद्ध केला. मग श्री गुरूंची स्वारी बाबांच्या गजरात, वाद्यांच्या गजरात गाणगापुरातून कुमसी गावी निघाली. त्यावेळी त्रिविक्रम भारती नृसिंहाचे मानसपूजा करीत होता. पण काही केल्या दृढ ध्यान लागेना. मन मनपटलावर उपास्य दैवताची मूर्ती प्रकट होईना. हा काय प्रकार आहे त्याला काहीच कळेना. तो चिंतामग्न झाला. आज माझे इष्टदैवत अशी उपेक्षा का करीत आहे? माझी एवढ्या वर्षांची आराधना, माझे तप तप सामर्थ्य आज व्यर्थ झाले असे असे अनेक विचार त्याला बेचैन करू लागले. त्याने डोळे उघडले तोच नदीतीरावर श्री गुरूंची पालखी येताना दिसली. त्या पालखीत श्री गुरु त्रिविक्रम भारतीच्या इष्टदेवतेचे अर्थात नृसिंहाचे रूप घेऊन बसले होते. त्यांच्या समवेत आलेले राजाच्या दळ दळभरातील सर्व सैनिक श्री गुरु सारखीच दंडधारी संन्यासी आहेत असे दिसले. ते दृश्य पाहून त्रिविक्रम भारतीला मोठे आश्चर्य वाटले. त्यांचा सर्व ताठा, ज्ञानाचा अहंकार क्षणार्धात गळून पडला. आपण जे पाहत आहोत तो भ्रम आहे ती सत्य हेच त्याला कळेना. तो पालखीपाशी धावला. पालखीत विराजमान असलेल्या नृसिंहाला, आपल्या इष्टदेवतेला वंदन केले व विनम्रतेने म्हणाला, महाराज, आपण मला नृसिंहरूपाने दर्शन दिलेले. मी धन्य झालो. आपल्या समवेत असलेली ही सर्व दंडधारी यतिमंडळीही एकसारखी दिसत आहेत. तुमचे स्वरूप अचिंत्य आहे. ते मज पामराला कसे कळणार? म्हणून माझी तुमच्या चरणी अशी प्रार्थना आहे की या दास या दासावर कृपा करून त्याला निज स्वरूपात दर्शन द्या. त्याने श्री गुरूंनी मनपूर्वक स्तुती केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या श्री गुरूंनी आपल्या योगा योगामय आवरून त्याला शिवसमान तेजस्वी असे निजरूप दाखविले आणि म्हणाले, तू आमची निंदा करतोस, आम्हाला दांभिक म्हणतोस. हा तुझा गैरसमज दूर करण्यासाठी मी येथे आलो आहे. तुला तुझ्या मानसपूजेतील नृसिंह मूर्तीचे दर्शन झाले ना? मग मी दांभिक आहे की नाही हे तू तूच ठरव. त्रिविक्रम भारतीच्या मनातील सर्व संशय दूर झाला होता. श्री गुरु आपले दैवत एकच आहेत. श्री गुरु हेच चराचरी व्यास परमात्मा आहेत याची त्याला खूण पटली होती. तो श्री गुरूंना शरण गेला. त्याने स्वतःकडून अज्ञानाने घडलेल्या चुकीचे क्षमा मागितली व म्हणाला, गुरुदेव, आपण करुणासागर आहात. या बालकाचा उद्धार करा. तेव्हा श्री गुरु म्हणाले, वत्सा, मी तुझ्या भक्तीवर प्रसन्न आहे. तुला सद्गती प्राप्त होईल. परमार्थ साध्य करून तू ईश्वरां ईश्वराशी एकरूप हो होशील. तुला पुनर्जन्म नाही. त्रिविक्रम भारती तयारीचा साधक होता. त्याचा अल्पदोष दूर करणे आवश्यक होते. ते कार्य साध्य करून श्रीगुरूंनी त्यांचा उद्धार केला. त्यानंतर ते गाणगापुरास परतले. नामधारका, गुरूंच्या गुरूंना व्यक्ती समजण्याची चूक कधीच करू नये. ते त्रिदेवांचे एकत्रित सामर्थ्य असलेले परमा परात्पर परब्रह्मस्वरूप असतात. त्यांना शरण जावे, त्यांच्या चरणी लीन व्हावे.